नमस्कार. आता कोर्टात केस चालू असते, ऋषिकेशला शिक्षा होणारच असते. तेवढ्यात तिथे आता जानकी येते. जानकी ओरडून बोलते, थांबा. जानकी थांबा बोलतात, सगळेच हादरतात. सगळेच आता विचार करू लागतात की काय झालं. त्यावेळी जानकी म्हणते, थांबा, मला एक पुरावा सादर करायचा आहे. त्यानंतर आता जज साहेब म्हणतात, पुरावा? त्यावर जानकी म्हणते, होय. त्यानंतर जज साहेब म्हणतात, आणा पुरावा आणि तो पण तुम्ही साक्षीदाराच्या पिंजऱ्यात आणून सादर करा. त्यानंतर जानकी म्हणते, ये घेऊन ये त्यांना. त्यानंतर आता जानकी ही चक्क आणायला सांगते. ते आणतात तर काय, बघतात नानांना जानकीने कोर्टात आणलेलं असतं. ते बघून सगळेच हादरतात. आता सगळ्यांना मोठा धक्का बसला असतो. पुरुषोत्तम उर्फ नाना ही जिवंत आहेत आणि त्यांच्याच त्यांच्याच खुनाची शिक्षा ही आता ऋषिकेशला होणार असते. आता नाना जिवंत आल्यामुळे ऋषिकेश हा निर्दोष सुटणार असतो. त्यामुळे नानांना कोर्टात आणलेले असते. आता नाना कोर्टात येऊन सांगतात, होय होय, मी जिवंत आहे आणि मी मारल्याचा गुन्हा माझ्या मुलावर या सयाजीने टाकलेला आहे. त्यावेळी आता सयाजीचा जो वकील असतो तो आशुतोष निंबाळकर, तो चिडतो आणि तो म्हणतो, सयाजीराव, तुम्ही माझ्याशी चक्क खोटं बोललात आणि खोटी केस लढायला मला भाग पाडलीत, त्यामुळे मला आता तुमचा खूपच राग आलेला आहे. त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, राग? अरे पैसे घेतलेस तू आमच्याकडनं आणि ही केस लढण्यासाठी एवढे पैसे आम्ही तुला दिलेत आणि तू आमचा कोर्टात अपमान करत आहेस. त्यावेळी आता सयाजीचा वकील हा खूपच चिडलेला असतो. तो रागारागात आता खाडकन जाऊन ऐश्वर्याचा थोबाड फोडतो आणि म्हणतो, पैसे the less म्हणजे काय केलंस? अगं मी केस लढत होतो आणि मी सत्याची बाजू लढतो, नेहमी जिंकतो, लक्षात घे. आणि मी विचारलं होतं सत्य काय आहे ते सांगा, तर तुम्ही ते सत्य लपवलं आणि असत्याच्या बाजूने मला लढायला लावलं. त्यावेळी ऋषिकेश हा जाऊन नानांच्या पाया पडतो आणि म्हणतो, नाना तुम्ही जिवंत आहात, मला खूपच छान वाटलं. मला, जानकीला आणि सौमित्राला खात्री होती की तुम्ही जिवंत आहात, पण या ऐश्वर्या आणि सारंगने तुम्हाला मारल्याचं सिद्ध करण्यामागे कोणताही कसूर सोडला नव्हता. ते ऐकल्यावर नानांना खूपच वाईट वाटतं. नाना म्हणतात, काय, या सारंगने सुद्धा त्यात भाग घेतला? त्यावर ऋषिकेश म्हणतो, होय. नाना म्हणतात, असा मुलगा असण्यापेक्षा नसलेलाच बरा. आता नानाने चक्क कोर्टात जाहीर केलेलं असतं. आता सारंग हा तिथेच रडत असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.